पुढची बातमी पाहणार आहोत. राज्यातील निधी वाटपावरून सरकारमध्ये पुन्हा मानापमान नाट्य सुरू झाल्याचं दिसतंय. निधी वाटपावरून उपमुख्यमंत्री Eknath Shinde आक्रमक झाल्याची माहिती मिळतेय. अजित पवारांच्या खात्यावर बारकाईनं लक्ष ठेवा असे आदेश Shinde ंनी मंत्र्यांना दिलेत. अजित पवारांच्या खात्यात चौदा चौदा हजार कोटींचे दोन निधी असून निधी कुठे वितरित होतो याची माहिती आपल्याला मिळाली पाहिजे असंही Shinde म्हणाले. कॅबिनेटच्या बैठकीनंतर Eknath Shinde ंनी शिवसेनेच्या मंत्र्यांची एक स्वतंत्र बैठक घेतली. त्यात अजित पवार निधी देत नसल्याची नाराजी मंत्र्यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासमोर व्यक्त केली आणि त्यानंतर Eknath Shinde आक्रमक झालेले पाहायला मिळाले. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांच्याकडून. अक्षय, पुरेसा निधी मिळत नाही त्यामुळे पुन्हा एकदा Shinde ंचे मंत्री नाराज आहेत, काय अधिक माहिती आहे?
एकूणच Eknath Shinde यांचे मंत्री ज्या प्रकारे नाराज होते हेमाली, त्यानंतर Eknath Shinde यांनी आजच्या मंत्रिमंडळ बैठकीनंतर सगळ्या मंत्र्यांची बैठक बोलावली. या बैठकीमध्ये आढावा घेण्यात आला आणि यावेळी सातत्यानं मंत्र्यांकडनं निधी मिळत नसल्याचा सूर आळवला जात होता आणि यावर Eknath Shinde नाराज झाले. तर अजित पवार आपल्याला निधी देत नसेल तर अजित पवारांचा निधी नेमका जातो तरी कुठे याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे अशा सूचना वजा आदेश त्यांनी त्यांच्या मंत्र्यांना दिले. असं सांगितलं जात आहे की अजित पवार यांच्या अर्थ खात्याला चौदा चौदा हजार कोटीचे दोन निधी आहेत आणि हे निधीचं वाटप नेमकं कसं अजित पवारच्या माध्यमातून केलं जातं याकडे देखील मग आपण लक्ष दिलं पाहिजे अशा प्रकारच्या सूचना त्यांनी केलेल्या आहेत. त्यामुळं निधी वाटपावरून जे काय शिवसेनेचे मंत्री नाराज होते त्या नाराजीचा पुन्हा एकदा त्यांनी आज बोलून दाखवली आहे आणि यावर आता येत्या काळात अजित पवार कशा पद्धतीने निधीचं वाटप करतं यावर लक्ष ठेवून अजित पवारांना देखील कोंडीत पकडण्याची तयारी शिवसेना करते की काय अशी चर्चा आता रंगू लागली आहे.
हम्म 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 धन्यवाद अक्षय, आपण दिलेल्या या माहितीबद्दल. राज्यातील निधी वाटपावरून Eknath Shinde आक्रमक झालेले आहेत. या निधी वाटपावर Eknath Shinde यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते पाहूया.
त्यासोबत निधी वाटपासंदर्भात काही बैठक आपली आज बैठक सोबत बैठक होती, अजित पवार यांना देखील आपण बोलवलं गेलं होतं, त्या संदर्भात काय नेमकी बैठक झाली आहे?
नाही नाही, आपल्या शिवसेनेच्या मंत्र्यांची रेग्युलर बैठक झालेली आहे. त्यामध्ये आढावा आता समोर आता निवडणुका आहेत या संदर्भात देखील चर्चा झाली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या त्या त्या जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांच्या बरोबर त्या त्या भागातल्या निवडणुकांच्या बाबतीमध्ये नियोजनाच्या बाबतीमध्ये बैठक झालेली आहे.